खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक विभागातील काठेवाडी वस्तीमध्ये 16 मार्च रोजी गणेश माने यांच्या विहिरीतील पडलेल्या जखमी कोल्ह्यास 17 मार्च रोजी दुपारी 1 वाजता जीवदान देण्यासाठी मोहीम राबवून गणेश माने यांनी विहिरीमध्ये स्वतः उतरून कोल्ह्यास जीवदान दिलं. याप्रसंगी वनक्षेत्रपाल अधिकारी प्रियांका पाटील, वनपाल सोमनाथ क्षीरसागर, वनरक्षक भारती गोंधळे, वनरक्षक संभाजी दहिफळे, मजूर आनंदा केसकर यावेळी उपस्थित होते. खबर गावाकडची, रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
रात्री आमच्या विहिरीत की कोल्हा पडले असताना मी सकाळी मोटर चालू करायला लाईट आल्यावर चालू करायला आलो, त्यावेळेला विहिरीत काय वाजते डबडब म्हणून बघितलं तर कोल्हा पडलेला होता. आता कोल्हा पडला, मग कोल्हा काढायचा कसा हे संदर्भातनं मी विचार केला की यायला सरपंचाला फोन करावा. खेड बुद्रुक गणेश धायगुडे सरपंच यांना फोन केला आणि सांगितलं की आमच्या विहिरीत कोल्हा पडला, ते कोल्हा काढण्याच्या संदर्भातनं कसं काय काढायचं, तर त्यांना म्हणलं वन विभाग अधिकाऱ्यांना फोन करा आणि तेवढं कळवा की हे खेडमध्ये काठेवाडीत विहिरीमध्ये कोल्हा पडला, त्यांना एवढं सांगा. त्यांना वन अधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यांना माझा नंबर दिला. त्यांना मला फोन करून सांगितलं किती वाजता केव्हा पडला, तर रात्री पडला हे मला कळलं, मी सांगितलं त्यांना. तर त्यांना म्हणलं तुम्ही किती वाजता किती वाजेपर्यंत येताल, तर ती म्हणली येतो आम्ही एक तासाभरात, तास दीड तासात. तेवढ्यात तुम्हाला दिलीप वाघमारे यांना पत्रकार यांना मी फोन करून सांगितलं की असे असे आपल्या विहिरीत कोल्हा पडला आहे की बातमी द्यायची आणि एक वन अधिकारी पण येणार आहेत ते काढण्यासाठी, तर या तुम्ही. तर आज बोरीचे वन अधिकारी केसकर साहेब ते पण इथं हजर झालेत. त्यांच्या म्हणजे कृपेनं सगळ्यांच्या साथीनं की सहकार्यानं मी म्हणले उतरा खाली, आता आता दुसरं कोण उतरायचं नाही, मग मी म्हणलं स्वतः उतारतो. आम्ही आपलं ते वर काढण्याचा प्रयत्न केला, काढला, त्याला जीवदान दिलं. मुख्य प्राण्यांना जीवदान देणं हे योग्य काम आपलं सगळ्यांचंच आहे, त्यासाठी करावं हेच माझं सांगण्याचं म्हणजे दृष्टिकोन आहे. आणि ह्या म्हणजे मुख्य प्राण्यांना जीवदान देणं गरजेचंच आहे. अडचणीत टायमिंगला विहिरीत ह्याच्यात पडलं तरी ते सहकार्य काय सगळ्यांना केलं पाहिजे. एवढंच माझं सांगायचं आहे की मुख्य प्राणी म्हणजे कोल्हा वन अशा जंगलात राहणारा प्राणी.